रोहा उपजिल्हा रुग्णालयामध्ये महिला बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते डायलिसिस मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. आता परिसरातील रुग्णांना किडनी विकार डायलिसिस उपचारासाठी मुंबई, पुणे आदी ठिकाणी जावं लागणार नाही. RAIGAD जिल्ह्याच्या रोहा उपजिल्हा रुग्णालयामध्ये महिला बालविकास कॅबिनेट मंत्री नामदार अदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते डायलिसिस मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. आता परिसरातील किडनी विकार रुग्णांना दीर्घकाळ प्रतीक्षा असलेल्या डायलिसिस सेवेचा उपचार मोफत उपलब्ध होणार आहे. रोहा तालुका परिसरातील किडनी विकार रुग्णास डायलिसिस उपचाराकरिता सध्या मुंबई, पुणे आदी ठिकाणी जावं लागतंय. आता मात्र रोहा उपजिल्हा रुग्णालय इथं किडनी विकार रुग्णास डायलिसिस उपचार उपलब्ध झालेत. शनिवार दिनांक 5 जुलै रोजी नामदार कुमारी अदिती तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते या सेवेचा लोकार्पण सोहळा पार पडला. सदर कार्यक्रमास व्यासपीठावर जिल्हा रुग्णालय अलिबाग येथील निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण शिंदे, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, समीर शेडगे तसंच सभागृहात माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, रुग्णांचे नातेवाईक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्या डायलिसिस विभागामध्ये दोन मशीन कार्यरत असतात. एका दिवसात 3 ते 4 रुग्णांचे डायलिसिस केले जाऊ शकतात. 3 दिवसामध्ये 9 ते 10 रुग्णास डायलिसिस सेवा केली जाणार आहे. विभागामध्ये तातडीच्या उपचाराचं नियोजन करण्यात आलं आहे. उपजिल्हा रुग्णालयातील बाह्यरुग्ण आणि अंतर्रुग्ण सेवेप्रमाणे डायलिसिस विभागातही सेवा निःशुल्क पुरवली जाणार आहे. आगाऊ नोंदणी केलेल्या रुग्णांना प्राधान्यानं डायलिसिसकरिता घेतलं जाणार असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन गोमसाळे, डॉक्टर विश्वनाथ देशमुख यांनी केली आहे. सदर कार्यक्रमाच्या वेळी नामदार आदिती तटकरे यांच्यासह माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, समीर शेडगे, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र गुजर, महेश कोलटकर, मयूर दिवेकर, जयवंत मुंडे, शिल्पा धोत्रे, अमित उकडे, प्रीतम पाटील, प्राजक्ता चव्हाण, आसावरी मोकल, स्वरांजली निलेश शिर्के, रवींद्र आदी यावेळी उपस्थित होते.
सर्व माजी नगरसेवक, नगरसेविका, आपल्या उपजिल्हा रुग्णालयामधले सर्व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, पत्रकार जमलेले बंधू आणि भगिनींनो, ज्याचा उल्लेख मगाशी या ठिकाणी करण्यात आला, डायलिसिस सेवा इथं सुरू व्हावी या दृष्टिकोनातून रोहा शहरातील, तालुक्यातल्या अनेक जे रुग्ण आहेत डायलिसिस वर अवलंबून असणारे, यांची त्या ठिकाणी आणि सामान्य नागरिक, लोकप्रतिनिधी सगळ्यांचीच त्या निमित्ताने मनापासूनची इच्छा होती, मागणी होती. मधल्या कालावधीमध्ये खरं तर आपल्या या उपजिल्हा रुग्णालयामध्ये डायलिसिस सुरू करण्यासाठी जी आपल्याला सुविधा लागते, म्हणजे खोली असेल किंवा तिथं जी स्पेस आपल्याला लागते, ती मधल्या कालावधीमध्ये उपलब्ध कशी करून द्यावी यासाठी म्हणून आपण सर्वजण प्रयत्नशील होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, त्यांच्या समवेत मी इथं एक दोन वेळा येऊन गेली, ती जागा आपण आयडेंटिफाय केली. त्याच्या आधी लहान मुलांसाठी आपण एक कक्ष इथं तयार केला अलीकडे, तो आपण मधल्या कालावधीमध्ये CSR fund असेल, त्याच्यानंतर कोविडच्या कालावधीमध्ये आणखी काही ऑक्सिजन किंवा इतर काही लागणाऱ्या सुविधा होत्या, त्याही आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. आणि मधल्या कालावधीमध्ये आरोग्य विभागाच्या वतीने काही ज्या डायलिसिसच्या मशीन्स आहेत, हे सुद्धा स्टेटकडनं आपल्याला उपलब्ध होत असताना साधारणपणे स्थानिक पातळीवर त्या उपजिल्हा रुग्णालयांमध्ये जी काही डायलिसिस मशीनसाठी जी काही इतर व्यवस्था लागते, ती जिल्हा नियोजन किंवा लोकप्रतिनिधी त्यांच्या निधीतून किंवा मग त्यांच्या अधिकारांमध्ये CSR असेल, ह्या सगळ्या याच्यातून आपण तयार करून घ्यावी असं साधारणपणे नियोजित केलं गेलं होतं. कारण मशीन्स हे आपल्याला स्टेटकडनं, आरोग्य विभागाकडनं उपलब्ध होतात, पण त्या मशीन सेट करत असताना त्याच्यासाठी लागणारा जो संपूर्ण तयारी आहे ही साधारणपणे आपल्याला त्या निमित्ताने करणं गरजेचं होतं. आपल्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला मी पूर्वी पालकमंत्री असताना सुद्धा कर्जत असेल, खालापूर असेल, मुरुड असेल, श्रीवर्धन असेल, रोहा असेल, माणगाव असेल, या ठिकाणी आपण डायलिसिस सेंटर हे पहिल्यांदा जिल्हा नियोजन मधून त्याच्या तयारी म्हणजे पूर्वतयारीसाठी किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली होती. आणि मशीन्स ज्या आहेत त्या सुद्धा
इन्स्टॉलमेंट, RO प्लांटचं इन्स्टॉलमेंट होऊन गेले 2 महिन्यापासून चालू करण्यासाठी हे प्रलंबित होतं. रुग्णांची संख्या पाहता 40 रुग्ण वेटिंग लिस्टवर आहेत. रुग्णांचा सारखा तगादा होता की लवकर चालू करा, कारण बऱ्याच रुग्णांना अलिबाग, माणगाव, पनवेल अशा दूरच्या ठिकाणी जाऊन डायलिसिस घ्यावं लागत होतं. त्यामुळं आम्ही आपल्या सन्माननीय अदितीताई, ज्या सन्माननीय मंत्री महोदय आहेत, त्यांना विनंती केली की बाबा, आत्ता सध्या आम्ही छोटंसं युनिट चालू करतोय, आणखीन 2 ते 3 मशीन लागणार आहेत, कारण आमच्याकडे खूप रुग्ण आहेत, तर आम्हाला चालू करण्याची परवानगी द्या, थोडंसं सुरुवात करून द्या. एकदा चांगली सुरुवात झाली की हा जेव्हा डायलिसिस युनिट आम्ही आणखीन विस्तारित करू, त्यावेळेस मात्र आम्ही नक्की ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्घाटन करण्याचं नियोजन आहे. पण आता हे जे वेटिंग रुग्ण होते ते खूप म्हणजे गोरगरीब लोक आहेत आणि त्यांची सेवा घडावी त्या उद्देशाने आम्ही हे 2 युनिट आता हे तात्काळ आम्ही त्यांची परवानगी घेऊन चालू करत आहोत.
हे डायलिसिस मशीन
मोफत आणि ही सेवा मोफत असणार आहे. हे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत ही सेवा रुग्णांना मोफत दिली जाते.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, Raigad, NTV news Marathi.